नमस्कार मित्रांनो, मराठवाडा Bail bazar या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे. मित्रांनो, आज वार शनिवार आहे. आज आपण गंगाखेड येथील बैल बाजारामध्ये आलेलो आहोत. अशा प्रकारे आज बैल बाजारामध्ये आलेले बघून घ्या. आज 13 डिसेंबर 2025 रोजीचा गंगाखेड बाजार असा भरला आहे. बघून घ्या, बैल हे मोठ्या प्रमाणात बाजारात आलेले आहेत. पूर्ण तुम्हाला देवणी, गावरान तसेच लाल कंधार बैलजोड्या ह्या बाजारात आलेल्या आहेत. बाजार हा दर शनिवारी भरतो मित्रांनो, बघून घ्या. या ठिकाणी शेळ्याचा तसेच म्हशीचा बैलजोड्या या बाजारात येतात मित्रांनो. अशा प्रकारचा बाजार भरतो. तर मित्रांनो, व्हिडिओ खूप छान होणार आहे. व्हिडिओ हा सुरुवातीपासून शेवटपर्यंत नक्कीच बघा आणि व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर लाईक करायला विसरू नका आणि तुमच्या काही कमेंट असतील तेही सांगा. तर चला मग मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करू.
सोडून देऊ खाता.
तर मित्रांनो बघून घ्या, काळ्या कलरमध्ये जोड आहे. दाताला कशी ती आता?
एक सहा, एक दात लावायचे.
एक सहा आणि एक आलेला आहे का? कोणता सहा आहे?
ते सहा आहे.
पलीकडला सहा आणि आलेला आहे दाताला.
हो, दात लावायचे.
बरं, काय सांगायचं किंमत जोडाची?
1.25 लाख हो.
1.25 लाख सांगायचे. कामाला कसं आहे जोड?
कामाला लावून घ्यायचं बा, रुपया.
बरं बरं, लावून. बैल गरीब आहेत का?
नंबर एक तर काही टेन्शन घेऊ नका, रुपयावर देऊ.
बैलाला कुठं बटा काय?
काही नाही, काही नाही.
काय नाही ना? बरं बरं, बघून घ्या मित्रांनो, सारख्या कलरमधला जोड आहे.
झाडे पिणे. ये देण्याचं ये.
ते पलीकडला आपलाच आहे का?
हो, त्याचे 42.
त्याचे काय सांगायचं? 42. ते जोड आहे का?
हो, जोडीचे 65 हो.
जोडाचे काय सांगायचं? दाताला कसे ते
ते दोन्ही दात लावायचे.
आले ते दाताला. बरं बरं, किमतीत कमी जास्त होतील ना?
हो, कमी जास्त.
बरं, आपलं नाव आणि नंबर सांगा एकदा.
नाव माझं फरहान कुरेशी, नंबर 8999519092.
बरोबर नंबर, ठीक.
हो. कोणी चॅनल येते व्हिडिओ?
आपलं बघून घ्या मित्रांनो, दोन जोड त्यांच्यावाले. येऊ द्या वापस.
काढणार आहे बैल काहीच नाही.
सरळ द्या मित्रांनो, बघून घ्या जोड मागून पुढून बघून घ्या व्यवस्थित. पायाला बघून घ्या, पूर्ण सारखा हाईटला सारखा जोड आहे. कामाला दोन्ही खाली सारखे चालतात ना?
दोन्ही खांदी लावून घ्यायचे, काय टेन्शन नाही.
बरं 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 बरं.
एक रुपया द्यायचा नाही बाहेर, नेऊन आणून 2000 पैसे द्यायचे.
एक बाजार असतात का आपल्याकडे?
मग दरवाजा हीच धावून असते.
बरं बरं, ठीक आहे. तर बघून घ्या, लाल कंधारमधला जोड आहे, मोठ्या मापामधला. दाताला कसा आहे हो जोड?
दाताला 4 6.
4-6. काय सांगायचं किंमत जोडीची? 1.5 लाख सांगायची इथं. मित्रांनो बघून घ्या, दाताला 4 दात 6 दातमधला 1.5 लाख किंमत सांगायची इथं. हाईटला बघून घ्या, मोठ्या मापामधला जोड आहे. कामाला कसा आहे हो जोड?
कामाला लावून द्या.
बरं बरं, लावून.
हे चॅनल आहे आपलं.
गावात नाव सांगा एकदा. खळी ना? बरं ठीक. खळीचे बैल आहेत मित्रांनो, बघून घ्या. कलरमधला जोड आहे मित्रांनो, बघून घ्या. सारख्या कलरमधला जोड आहे देवणी जातीचा. दाताला कशी तो?
दोन दोन आहेत.
दोन दोन आहेत का? बरं मित्रांनो बघून घ्या, दाताला दोन दोन दातमधले गोर आहेत. फुल तयारी होती, बघून घ्या. किंमत काय सांगायची जोडीची?
2.30.
2,30,000 सांगायची. बरं सांगाय 2,30,000, कमी जास्त होतील ना सौद्याला? बरं तुमचा नंबर सांगा मित्रांनो, बघून घ्या नंबर यांचा 9309522711 हा त्यांचा नंबर आहे. तुमचं नाव काय म्हणले? नाव काय आपलं?
बाबूराव बाजीराव घनवटे, वागलगाव.
गाव? ठीक आहे. पूर्ण गॅरंटी आहे ना वऱ्याची?
पूर्ण गॅरंटी, बोयटे आणले उभाटे नाही.
बरं बरं. भोयटे आणले आहे ते. बरं बरं ठीक. हे कसं आहे दाताला? दाताला हा सहा दात आहे का?
दाताला साधा.
काय सांगायची किंमत?
किंमत ह्याची 72,000.
72,000 सांगायचे. कामाला चांगला आहे का?
हा, नंबर एक काम.
बरं मित्रांनो बघून घ्या, देवणी जातीमधला बैल आहे. एकल गाच आहे का हे?
हा, जोडीचं ऐकला एकल का.
बरं बरं बरं. जोडी विकला का? कितला दिला जोडी याचा?
जोडीचं 65ला ऐकलं.
65ला विकला. बरं.
दादा सोडून त्याला इकडे आण.
त्याची 65 सांगायली ना?
हा, 5 ते आदत आहे.
दाताला कसं आहे? दाताला आदत. कामाला लावलेले का?
हा, लावलेला आहे.
बरं.
कामाची फुल गॅरंटी.
फुल गॅरंटी. कशा कशा कशाला आणलेला आहे?
गरीब हे कोळप्याला कुळवाला पेरणी केले.
बरं बरं बरं. पेरणी केलेली. बरं नंतर बघून घ्या, फुल तयारीवरच आहे.
नाही हे
पूर्ण बैलाची हाईट एवढा आहे. हे आपलाच आहे का हे बी?
हा, आदत आहे. उभा टाकून वरते तुमच्या वजन. हा, उभा टाकून घ्यायचं तुमच्या वजन.
हे लाल आपलाच आहे का?
हा, आपलाच आहे.
त्याची काय सांगायची?
त्याचे 60.
60,000. दाताला दोन दात के कामाला लावले आहे का ते?
दोन दात आहे. हा, लावलेला आहे.
बरं बरं. पूर्ण बरं गॅरंटी आहे ना?
हा, पूर्ण गॅरंटी.
ठीक आहे. नंबर सांगा तुमचा.
आमचा नंबर 9922 77 31 93.
9922 77 31 93. नाव काय आपलं?
नाव जाकीर शेख, गाव हाडोळती.
बरं बरं. गाव? ठीक आहे. बरं हे कसं आहे दाताला?
दोन दात.
दोन दात आहे का? काय सांगा याची किंमत?
60,000.
60,000 सांगायचं. कामाला चाललेलं आहे का?
लावलं.
बरं. कशा कशाला चाललेलं आहे?
बैलगाडी, नांगोर, पाळी.
बैलगाडीला. बरं. मग सगळ्याच कामाला चाललेलं आहे. पलीकडल्याच काय सांगायचे?
पलीकडच्याची 60.
60,000 सांगायचे. अंडी मारलेलं आहे का?
नाही नाही.
नाही मारा का आणखीन? मित्रांनो बघून घ्या, काळ्या बांड्या कलरमधला आहे. 60,000 सांगायचे ते. बरं भैया, फायनल कुठपर्यंत सोडायचं हे?
ह्याला 55.
55ला सोडायचं. नंबर सांगा एकदा.
87 66 51 27 50.
87 66 51 27 50. ठीक आहे. मित्रांनो बघून घ्या मागून पुढून.
अंडी मारली का?
बरोबर. हा, हे सर सांगाल हे मालक.
एक देऊन म्हणले आपल्या मनासारखे पैसे आले देऊत ना.
हो, काय सांगायचं जोड्याची?
हं?
काय सांगायचं किंमत?
90 हो.
90,000. दाताला कसे तर?
आदत आहे.
दोन्ही आदत. बरं मित्रांनो बघून घ्या, दोन्ही आदत 90,000 सांगा इथं. कामाला लावले आहेत का?
हो, कामाला लावली.
बरं, कशा कशाला चाललेत?
हे कोळप्याला, गाडीला,
बरं, कोळप्याला गाडीला चालले आहेत.
वखराला, हलके हलके कामाला चालली.
बरं बरं, हलक्या कामाला चालले आहेत. बघून घ्या मित्रांनो, काळ्या बांड्या कलरमधला जोड आहे. तुमचा नंबर सांगा एकदा.
97 67 62 0 20 7.
97 67 62 0 20 60. नाव काय आपलं?
भगवान मारुतराव चोपडेदार.
बबन मारोतराव. ठीक. मित्रांनो बघून घ्या, देवणी जोड आहे सारख्या कलरमध्ये. दाताला कशी ती आता?
नेटके आले जातात.
नेटके आले आहेत का? बरं बरं. काय सांगते किंमत?
एकदा
1,10,000 सांगायचं मित्रांनो, बघून घ्या, सारखा जोड आहे. कामाला चांगला का जोड?
आम्हाला पक्का गॅरंटी.
बरं. गरीब आहेत का बैल?
एकदम गरीब.
बरं बरं. मित्रांनो बघून घ्या, गरीब जोड आहे, देवणी जोड आहे. नंबर सांगा तुमचा.
82 61 87 84 64.
82 61 87 84 64.
त्याला भरोसा येणार गेला म्हणा, सोडून देऊन दादा काय बोलला.
ठीक आहे. आज किती बैल टोटल?
आज सगळे 10 आहेत.
10 आहेत का? बरं बरं. हे कडीचा जोड आहे का लाल कंधार हे?
10 11 हे गौराने
बरं बरं बरं. दाताला आलेले असतील हे?
दात आले.
बरं. काय सांगायची याची?
ह्यांची 1.5.
1.5 सांगायचं. कामाला ह्याला कसं आहे?
सगळी गॅरंटी, पूर्ण गॅरंटी, कामाची मारण्याची.
पूर्ण गॅरंटी आहे कामाची मारण्याची. हे एकल काय का?
हे एकलत आहे.
याची काय सांगायची किंमत?
ह्याची 40.
40,000 सांगायली तर. दाताला कसं आहे?
हे नेमकं 6 दात हे.
किमतीला कमी जास्त होतील ना?
हो ना, कमी जास्त.
बरं. ह्या जोडीची
ह्यांचे 75 सांगायचे.
75 सांगायली तर. दाताला कशी ती?
4-4 आहे.
बरं. पूर्ण गॅरंटी आहे या बैलाची?
पूर्ण गॅरंटी, हलक्या अवतार लावून देऊ.
हलक्या अवताला चालेल.
हात
ठीक. हे एकल काय का?
हे एकलत आहे.
याची काय सांगायली?
ह्याचे 75 सांगायचे.
75,000. दाताला कसं आहे?
आलेलं आहे गुत्त्यावर.
आलेलं आहे दाताला. 75,000 सांगायचं मित्रांनो, बघून घ्या, दाताला आलेलं आहे. ह्या जोडाची
ह्यांचे 41 सांगायले.
41 सांगायत. दाताला कशी ते?
हे बी आलेलं.
आले इथं. मित्रांनो बघून घ्या, लाल कंधार मोठ्या मापात जोड आहे. 41 सांगा इथं. 1.75 म्हणजे कायचे?
41.
41 सांगायचे इथं. मित्रांनो बघून घ्या, हा लाल भांडा जोड आहे. ते कसे दाताला काढायत का?
हे नेमके काढायलेत.
बरं बरं. काय सांगा त्यांचे?
ह्यांचे 2.25 लाख सांगायले.
2.25 लाख सांगायचं इथं. मित्रांनो बघून घ्या, लाल भांड्या कलरमधला जोड आहे, 2.25 लाख किंमत सांगायची इथं. दाताला नेमके आलेत ना?
नेमके काढायलेत.
बरं बरं. नंबर सांगा तुमचा एकदा.
96 99 01 28 16.
96 99 01 28 16. आपलं नाव काय?
सलमान खान दरबार.
बरं. दर बाजार असेल दावण? ठीक आहे. मित्रांनो बघून घ्या, अशा प्रकारचे जोड त्यांच्याकडे आज. मित्रांनो बघून घ्या, या जोडीत सौदा चालू आहे.
मित्रांनो, या जोडीत सौदा झालेला आहे.
देखली दे
कितीला दिले?
हे 75 ला दिले.
75 दिले का? दाताला कसे तर?
दाताला दोन्ही आदत आहे.
बरं बरं, आता बरे मित्रांनो बघून घ्या लाल कंधार. कामाला चांगली चालली आहे संतोष भाऊ कामाला?
हा हा चालेल.
बरं मित्रांनो बघून घ्या, या लाल कंधार जोडी सौदा झालेला आहे यांच्यावाल्या. दर बाजारी असतात यांच्याकडे बैल जोड. बघून घ्या मित्रांनो, अशा प्रकारचे गोरे असतात त्यांच्याकडे. कुठला जोड आहे?
वसमत.
बरं, दाताला कसे ते जुटले आहेत का?
झोपले दात.
बरं बरं, काय सांगायला इथं?
याचे सांगायला 1.90.
1.90 सांगायला इथं. मित्रांनो बघून घ्या, लाल कंधारमधला जोड आहे, 1.90 सांगायला इथं.
आम्हाला याला
कामाला चांगले आहेत का?
हो.
बरं मित्रांनो बघून घ्या, कामाला यायला चांगली इथं. सारख्या शिंगशिंगोटीमध्ये खांद्याला सारखे, हाईटला पण सारखा जोड आहे. तर किमतीत कमी जास्त होतील ना?
हो, करून.
फायनल कुठपर्यंत सोडायचे?
1.70ला सोड.
1.70ला सोडायचे. तर नंबर सांगा तुमचा एकदा.
97 67 77 38 77 38 77.
97 67 77 किती? 38 77. आपलं नाव?
संदीप भालेराव.
ठीक आहे मित्रांनो बघून घ्या, अशा प्रकारचा जोड आहे. काय सांगायचं जोडायची किंमत? काय सांगायला तर? 1.90. दाताला कशी ती आता? 6-6 झाले. मित्रांनो बघून घ्या, 1.90 सांगायचं. पिवळ्या कलरमधला जोड आहे, दाताला 6-6 बघून घ्या. कामाला कसा आहे जोड? बरं, गॅरंटी आहे ना कामाची, मारण्याची? बैलाला कुठं बट्टा काय काय नाही ना? मित्रांनो बघून घ्या, जबरदस्त जोड आहे, पिवळ्या कलरमधला आहे, फुल तयारीवरचा जोड आहे. बघून घ्या मागून पुढून, कलर दोन्हीचा पण सारखा आहे. फायनल कुठपर्यंत सोडायचं बरं जोड? व्यवहारात कमी जास्त होतील. बरं, नंबर सांगा तुमचा. 77 44 06 8855. आपलं नाव काय? गाव? ठीक आहे. जोडीची काय सांगायची ह्या? 1.90. दाताला कशी ते? 6-6 दात. मित्रांनो बघून घ्या, 1.90 सांगायचं, दाताला 6-6 दात बैल इथं. सारखा खांद्याला सारख्या शिंगाला बघून घ्या, कलरला पण सारखा जोड आहे. मागून पुढून बघून घ्या, फुल तयारीवर जोड आहे. कामाला कशीच बरं हे? कामाला कशी तर? बरं, हे पलीकडला? बरं, हे हे एकल का हे? याचे काय सांगायलेत? 90,000. दाताला कशी ते?
ते 6
6 दात झालेलं आहे. मित्रांनो बघून घ्या, दाताला 6 दात झालेला आहे, 90,000 सांगायचं.
ह्या जोड्यात काय सांगायची इकडे? 2.30. दाताला कशी ते? 6-6 झाले इथं. पलीकडं आपलाच आहे का ते काळा? त्याची काय सांगायले? 1.5. दाती 6-7 का? बरं बरं ठीक आहे. मित्रांनो बघून घ्या, 1.5 सांगायचं इथं, दाताला 6-6 झाले इथं. बघून घ्या. 83 90 94 82 61. ठीक आहे मित्रांनो, बघून घ्या, लाल कंधार जोड आहे. दाताला कसे आहेत बैल आता?
6 7 8
6-6 झाले का? बरं बरं बरं. बघून घ्या मित्रांनो, दाताला 6-6 बैल इथं. काय सांगायचं जोडीची किंमत?
जोडी 1.5 लाख.
1.5 लाख सांगायची इथं. बरं बरं. कामाला कसं आहे जोड?
कामाला जोरदार, इळभर वाट्या लांबग्या जुवाला लावा.
नंबर 1.
बरं बरं. गरीब आहेत का बैल?
गरीब कोणी धरा, काही करा,
बरं बरं. मित्रांनो बघून घ्या, गरीब आहेत, पूर्ण गॅरंटीचे.
कोणाला बी द्यायचे,
पूर्ण गॅरंटी राहील बैलाची.
पूर्ण गॅरंटी, भरोसा पक्का.
बरं, काय खोडी गिडी जर निघाली वापस घेणार?
थोडी भा सगळे झुललं घुरलं तरी वापस.
बरं बरं ठीक आहे. आपला नंबर सांगा.
नंबर
आता सांगा की त्या 1,15,000 लागली.
बरं बरं. 1.15 दिले का?
हा,
बरं बरं. कुठे दिली ही आता?
कोणतं गाव आहे?
अकोली, अकोली
अकोला.
अकोला. अकोला दिली का?
हा, अकोला.
मित्रांनो बघून घ्या, 1,15,000 दिली तर.
दरवा गाव का? हे मालक आहे बैलाचा.
बरं बरं. तुम्ही घेतले का?
धर बरं, ये धर,
हा, बैल धर की ते.
काय नाव तुमचं?
इथं उभं राहा, नुसता फोटो तर काढून.
बरं बरं. तुम्ही घेतले का?
हा
काय नाव आपलं?
रावसाहेब.
15 दिले. ठीक आहे.
हा, 1.5 लाख सांगू नका आता,
बरं बरं. बघून घ्या मित्रांनो, 1,15,000 घेतले त्यांनी.
चेष्टा करू नका.
आपलं नाव आणि नंबर सांगा एकदा.
हा, गाव रामतीरथ.
नाव आणि नंबर सांगा तुमचा एकदा. हां सांगा.
गावाचं नाव
रामतीरथ.
बरं, आपलं मोबाईल नंबर
मोबाईल नंबर नाही मला माहिती.
नाही का? बरं ठीक, काय अडचण नाही. दाताला कसे ते?
1.5 लाख. दोन दोन जात आहेत.
दोन दोन आहेत का? कामाला लावलेत का?
1.5 लाख. हा, नंबर 1.
कामाला चालले आहेत ना चांगले? बरं मित्रांनो बघून घ्या, दोन दोन दाताला तर. गरीब आहेत का दोन्ही?
हो, दोन्ही गरीब आहेत,
बरं. पूर्ण कामाची मारण्याची गॅरंटी राहील का बैलाची?
दोन्ही गरीब आहेत.
बरं, पूर्ण गॅरंटी राहील बैलाची कामाची मारण्याची.
हो, फुल गॅरंटी.
आपला नंबर सांगा, मोबाईल नंबर सांगा.
आर मोबाईल नंबर माझ्या लक्षात नाही.
नाही का?
वसंत इटलबापुरी, फुलकळस.
गाव आपलं? फुलकळस. दरबाजार असतं का आपल्याकडे?
हां, दरबार हे आपलं जवळ.
ठीक आहे. शे आपलाच आहे का दुसऱ्याच आहे? त्याचे काय सांगायले?
त्याचे 30,000 सांगा.
30,000 सांगायचे इथं.
बघा माघारी चालू मागणी.
बरं, सौदा चालू आहे का गोऱ्याचा? बरं बरं
ते एकाचे 25,000ला.
बरं बरं बरं
हां, ते तिकडे मागणी चालू आहे, रुपया काढून.
बरं, मागणी चालू. बरं.
काय आलंय?
सौदा करावा म्हणलं तर राहिल्या हजारामध्ये म्हणतात ठोकल्यात.
किती राहिले? थोडं 1000 500 मध्ये करायचं नाही. केलं की काम पटकन करून राहायचं, त्याच्या मागे लागायचं नाही.
22.5 मिळाल्यात.
ते 22.5 लावायचं नाही, काय नाही. त्याची जबान काय गेली मला सांगा. ते बाबाला करू द्यायला जमत नाही.
22.5 22.5 तरी 21.5
काय जबान गेली बा तू आधी?
23 गेली ती.
हा,
22.5 मी म्हणलं चला आता घेऊन जायचं असलं तर
तुम्ही म्हणले का 22.5ला?
21.5 ला.
हा, चला, असलं तसं तर ठोका नाही, जाऊ द्या.
महाराज मजा ऐकत आहे का आम्ही?
काहीच नाही ऐकायचं कुणाचं याच्यात. काय होणार आहे? 25,000 करून ती उगा आता दिलं म्हणजे दिलं, उगा आता बोलायचं नाही, आता वाढू नका, बोलू नका.
नाही तुमचं आम्ही ऐकाव का बाजारात?
ते बाया देऊन टाका त्याला, जाऊ द्या.
आमच्या बाजारात तुम्ही ऐका, तुमचं ऐका.
30,000ला गोरवू द्या, न्यायला एक तुम्ही देऊन टाक.
मित्रांनो बघून घ्या, देवणी जोड आहे, काळ्या बांड्या कलरमध्ये बैल आहेत. भैया दाताला कसे आहेत रे?
400.
चौशे आहेत का? बरं बरं. काय किंमत सांगायला?
80.
80,000 दोन्हीची. कामाला चालली आहेत का?
हो, लावून.
बरं, लावून द्या. गरीब आहेत का बैल? मित्रांनो बघून घ्या, गरीब बैल आहेत. लहान लेकरांना धरूया, काय अडचण नाही, गरीब आहेत पूर्ण गॅरंटीचे. आपला नंबर सांगा एकदा.
99 700 71 9 50.
99 700 71 9 50. नाव काय?
बळीराम नामदेव चव्हाण.
गाव?
गाव दगडवाडी.
ठीक आहे, पूर्ण गॅरंटी आहे बैल ना? ठीक. मित्रांनो बघून घ्या मागून जोड, गरीब बैल आहेत, लहान लेकरांना धरेल, काय अडचण नाही.
व्यापारी वत्रान बी लेजार कोणी या बुट्ट मार वत्रान म्हणजे दी कमी सत्रेन बी लेजार होतो.
मित्रांनो बघून घ्या, अशा प्रकारचे गोरे आहेत. पैशांचा व्यवहार चालू आहे, गोऱ्या सौदा झालेला आहे.
95 45 15 13 14.
95 45 15 13 14. मित्रांनो या जोडी सौदा झालेला आहे. हे गोरे आहेत देवणी. चाल कसं आहे आता?
4 दाते.
4 जाते का? जोड नाही कायचा?
जोड नाही हो.
बरं बरं. काय सांगितलं किंमत?
किंमत 60,000 मला.
60,000 सांगायची तर. बरं, किमतीला 60 सांगायची तर कमी जास्त फायनल कुठं नाही सोडायचं आहे?
55 54 प्रश्न.
55 54 सोडायचं आपला. ठीक. गरीब आहे का बैल?
गरीब आहे.
बरं, कामाला चांगलं आहे का?
हो.
तर बघून घ्या, खिल्लारमधला बैल आहे, बघून घ्या पायाला. आपला नंबर सांगा एकदा.
80 10 15 64 52.
80 10 15 64 52 का? बरं बरं ठीक आहे. हे कसे दाताला?
हे 4 6.
4 7 का? बरं बरं. 4 कोणता आहे ह्याच्यातला?
त्याच्यातलं 4
4 हे 6 झालेला. बरं बरं. काय सांगायचं किंमत जोडीची?
31.
31 सांगायचे का? बरं बरं, सांगा 31 सांगायचं. फायनल कुठपर्यंत सोडणार?
फायनल सोडत 1 5 पुसतो.
1.5पर्यंत सोडणार. बरं, नंबर सांगा तुमचा.
या 93
93 59 11 77 30.
11 77 30.
ठीक आहे, राईट जमलं. मित्रांनो बघून घ्या, देवणी गोरा आहे, काळ्या बांड्या कलरमधला. काय वयाचं आहे गोर?
1.5 वर्ष.
बरं, 1.5 वर्षाचे का? काय सांगायचं किंमत?
50.
50,000 सांगायची तर सांगाय 50 सांगायचं. फायनल कुठपर्यंत सोडायचं?
45 पुस्तक द्यायची सोडून.
45पर्यंत द्यायचे का? सौद्यात कमी जास्त करणार आणखी?
केलं की 5 कमी.
बरं, 5 कमी. ठीक आहे. मोबाईल नंबर सांगा तुमचा.
90 49 84 23 58 58.
90 49 84 23 58. नाव काय आपलं?
पवन भालेराव, डोंगरवाडी.
गाव? ठीक आहे. हे कोणाचं आहे पलीकडं?
चालेल.
बरं, त्यांची काय सांगायची किंमत?
45.
45. दाताला कसं आहे? आलेलं आहे का? बरं बरं ठीक आहे. 99 21 83 86 81 86 का परत? ठीक. दाताला किती दात आहे आता? 2 दात झालेले का? काय सांगितलं किंमत?
35,000.
35,000 सांगायला इथं.
हो.
बरं, कामाला लावलेलं का?
गाडी लावलेली.
गाडीला लावलेलं म्हणजे पावताला घेतलं लावलं नाही.
नाही नाही,
बरं, गरीब आहे का?
गरीब आहे, गरीब.
बरं बरं, 35,000 सांगायला इथं.
वाटलं सोडून बघा ना.
बरं, फायनल कुठपर्यंत सोडणार?
30 पर्यंत.
30पर्यंत का सौद्याला कमी जास्त होते आणखी त्याच्यात काय कमी होणार नाही?
नाही नाही, एकदम फायनल आहे.
बरं, फायनल. ठीक आहे. मोबाईल नंबर सांगा तुमचा, इकडून या, सांगा नंबर.
98 22 14
98 22 14 67 37.
67 37 37.
आपलं नाव?
परमेश्वर मसलकर, गाव खडकवाडी, तालुका मानवत, जिल्हा परभणी.
गाव? खडकवाडीचे का? बरं बरं, ठीक. तालुका मानव, जिल्हा परभणी. ठीक आहे. एकच आहे का आपला?
हा एकच बघा, व्यवस्थित असं देऊ, काय अडचण नाही.
बरं, हे बरं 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 बरं.
हे पण गाववालीच आमचे.
त्याची काय सांगायची?
त्याची 50,000 रुपये सांगायचे.
50,000 सांगायचे. दाताला कसं आहे?
हे 6 दात,
6 दात झालेला आहे. बरं, कामाला कसं आहे?
कामाला 100% गॅरंटी.
बरं बरं, गरीब आहे का?
हो, एकदम गरीब.
बरं, कमी जास्त होतील ना किमतीला?
हो हो
बरं बरं, ठीक. कमी जास्त करून द्या.
हो हो, काय अडचण नाही.
ठीक आहे. भैया काय सांगायचं जोडायची किंमत?
90,000.
90,000. दाताला कसे तर?
चार चार आहे.
दोन्ही चार चार आहेत का? बरं, मित्रांनो बघून घ्या, 90,000 सांगायला, दाताला चार चार दातमध्ये जोड आहे. एक लाल कलरमधून आहे, एक जांभळ्या कलरमधला बैल आहे.
चालू घडीवर बोलले.
हे आपलाच आहे का?
आपलंच आहे.
त्याची काय सांगायचे?
त्याचे 40,000.
40,000 सांगायचे. काय वयाचं ते?
हे आहे 7-8 महिन्याचा आहे.
7-8 महिन्याचं. बरं, 8 महिन्याचे वर असेल हो?
हां, नाही नाही नाही, 8 महिन्याचा आहे.
8 महिन्याचे वर असेल, मोठा दिसायला.
पाडव्याला वर्ष होत आहे.
8 महिन्याचं का? बरं बरं. किमतीला कमी जास्त किती होतील बरं या जोडीमध्ये?
होते की, होते की, देऊ की.
होतील तरी फायनल कुठपर्यंत सोडायचं आहे?
नाही, 85ला देऊ.
85ला. हे
हे होय, हे 35,000ला.
35,000 सोडायचं. नंबर सांगा तुमचा एकदा.
83 0 88 29 047.
83 0 88 29 047. आपलं नाव काय?
उपरवाड्या होय.
ठीक आहे. गाव?
रुई.
रुईचे. दाताला कसं आहे?
4 दाते.
4 दात. काय सांगायचं इथं?
याचे 80,000.
80,000. मित्रांनो बघून घ्या, दाताला 4 दाते, 80,000 सांगायला इथं. कामाला कसं आहे?
सगळी गॅरंटी.
पूर्ण गॅरंटी आहे. बरं, गरीब आहे का बाई?
हो, एकदम चौक.
बरं, जोडी नाही घाला.
नाही.
बरं, नंबर सांगा तुमचा एकदा.
74 99 30 27 00.
74 99 30 27 00.
जोडी आहे, हे आहे.
ते आहे का लाल आहे जोडी का? का हे इकडला हे आहे का बांडा जोडी का?
नाही नाही, भांडा.
मित्रांनो बघून घ्या, एक काळा बांडा, एक पांढऱ्या बांड्यामध्ये आहे. लाल कलर मिक्स आहे थोडा. जोडाची काय सांगायचं किंमत?
जोडाचे 145.
1.45. ठीक आहे. हे एकल का?
त्याचे 70, ते 4 दात.
70,000. दाताला 4 आहे का? बरं, मित्रांनो बघून घ्या, लाल कंधारमधला आहे. 70,000 सांगायचं दाताला. हे एकच आहे का आपला?